नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR NEWS.
देशात लोकसभा निवडणुकीचे वारे वाहत आहेत. महायुती महाविकास आघाडीचे उमेदवार निश्चित झाले आहेत. भाजपने संजय काका पाटील यांना पुन्हा एकदा उमेदवारी दिली आहे. त्यांनी प्रचाराला सुरुवात केली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानेही डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांची उमेदवारी घोषित केली आहे. सांगली मतदारसंघ काँग्रेसचा आणि येथे विशाल पाटील उमेदवार असणार असे गृहीत धरलेल्या आघाडी समर्थकांना हा अनपेक्षित धक्का होता. यानंतर काँग्रेस नेत्यांच्या मुंबई आणि दिल्ली वाऱ्या सुरू झाल्या आहेत. काँग्रेसच्या नेत्यांनी सांगली जिल्हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे म्हणून विशाल पाटील यांच्या उमेदवारीचा आग्रह धरला आहे. विशाल पाटील यांनीही मागील 5 वर्षे जय्यत तयारी केली आहे. संपूर्ण राज्यात उमेदवार निश्चित झाले असले तरी सांगलीचा तिढा सुटेना. महाविकास आघाडीतर्फे 4 जागांवर अजूनही रस्सीखेच सुरू आहे. यामध्ये सांगलीचाही समावेश आहे. काँग्रेस पक्षश्रेष्ठींकडून मैत्रीपूर्ण लढतीचे संकेत दिले आहेत. विशाल पाटीलही पक्षाच्या आदेशाच्या प्रतीक्षेत आहेत. विशाल पाटलांना असेच अजून किती दिवस प्रतीक्षेत ठेवणार असा सवाल काँग्रेस आणि विशालदादा समर्थकांमधून विचारला जात आहे. Sunil Patil, 7 Star News, Miraj.